नमस्कार मी प्रतीक्षा जोशी आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करते आठवणी जुन्या आवाज नवा या आपल्या नव्या कोऱ्या मालिकेत रविवारचा शोध आनंदला रविवार फार आवडे कारण त्या दिवशी त्याला खूप खेळायला मिळे कधी एकदा रविवार येतो याची तो वाटच बघत असे एकदा त्याच्या मनात आले की अशी वाट पाहण्यापेक्षा त्यालाच जाऊन आपण भेटावे पण हा रविवार राहतो कुठे हेच त्याला माहीत नव्हते एक दिवस सकाळी उठवताना आई त्याला म्हणाली आनंदा अरे ऊठ सकाळ झाली सोमवार उजाडला त्याने डोळे उघडले खिडकीतून बाहेर पाहिले त्याला सूर्य उगवताना दिसला त्याला वाटले की हा सूर्यच आपल्याबरोबर रोज कोणता तरी नवा दिवस घेऊन येतो आज सोमवार घेऊन आला काल त्याने आपल्याबरोबर रविवारला आणले होते त्याच्या मनात आले आपण या सूर्यालाच जाऊन गाठले तर तो नक्की आपल्याला त्याचा पत्ता देईल त्यालाच भेटावे तो रोज पूर्वेकडील टेकडी मागून येतो आणि पश्चिमेकडील जंगलात जाऊन लपतो आपण त्या जंगलात जावे आणि तिथेच त्याला गाठावे विचार पक्का झाला केव्हा एकदा संध्याकाळ होते असे त्याला झाले सूर्य मावळतीला टेकला आनंदही धावत सुटला तो त्या जंगलात शिरला एकदम सूर्य दिसेनासा झाला पळता पळता हाफ मारून तो म्हणाला सूर्या रे सूर्या तू कुठं लपला आहेस एका पाठोपाठ त्याने अनेक हाका मारल्या प्रतिध्वनी उमटत राहिला न थांबता आनंद धावतच राहिला अखेर तो थकला धापा टाकत एके ठिकाणी उभा राहिला दिवस मावळून अंधार पडू लागला होता त्याला जवळच एक मुंग्यांचे वारुळ दिसले त्यांची एक रांग वारुळाकडे जात होती त्या कसल्या तरी कामात गुंग होत्या जवळ जाऊन त्याने विचारले बायांनो सूर्य कुठं राहतो हे तुम्हाला माहीत आहे का न थांबता चालता चालताच चालता एक मुंगी त्याला म्हणाली नाही रे बाबा आम्हाला माहीत नाही आम्ही फार कामात आहोत पावसाळा तोंडावर आला आहे आम्हाला साखर गूळ धान्य या सगळ्या गोष्टींची बेगमी करायची आहे तू बापडा पुढं जा आणि कोणाला तरी विचार आनंद पुढे चालला जवळच एका झाडावर त्याला मधमाशांचे एक पोळे दिसले त्या पोळ्या सभोवार मधमाशा घिरट्या घालत होत्या जवळ जाऊन त्याने विचारले सूर्य कुठं राहतो हे तुम्हाला माहीत आहे का दोघी गी तिघी एकदम म्हणाल्या नाही रे बाबा आम्हाला सवडच कुठं आहे कोण कुठं राहतो हे, हे बघायला आम्ही मध गोळा करण्यात गुंग आहोत तू पुढे जाऊन दुसऱ्या कोणाला तरी विचार आनंद बापडा पुढे जाऊ लागला जवळच एक नदी लागली नदी संथ वाहत होती तिच्या दोन्ही बाजूंना हिरवीगार पिके डोलत होती ती दूरवर वाहताना दिसली त्याला वाटले तिला कदाचित माहीत असेल आनंदला एक आशेचा धागा मिळाला जवळ जाऊन त्याने विचारले गंगामाई गंगामाई अगं जरा थांब सूर्य कुठं राहतो हे तुला ठाऊक आहे का, का? वाहता वाहता नदी म्हणाली नाही रे बाबा मला माहीत मी सारखी कामात आहे मी व्हायची थांबले तर शेतं कशी पिकणार शेतं पिकली नाहीत तर लोकांना धान्य कोठून मिळणार असं कर तू पुढं जा आणि दुसऱ्या कोणाला तरी विचार एवढ्यात त्याचे लक्ष एका बाजूला उभ्या असलेल्या लांडग्याकडे गेले थोडे पुढे जाऊन त्याने विचारले लांडगोबा लांडगोबा तुला सूर्याचं घर आहे का ठऊ जिबल्याच आटत तो म्हणाला हो तर मी रानाबना थेंडतो मला सगळं माहीत आहे ये माझ्याबरोबर तुला मी त्याच्याकडं घेऊन जातो आनंद पुढे जाणार इतक्यात ठक ठॉक करत एका झाडावर बसलेला सुतार पक्षी आपले काम थांबवून लगबगिने त्याच्याजवळ गेला त्याच्या कानाशी गुणगुणत म्हणाला सांभाळ रे बाबा हा लांडगा तुला खाऊन टाकील आनंद घाबरला काय करावे हे न कळून तो गोंधळून गेला सुतार पक्षाने त्याला विचारले तुझं काय काम आहे कशासाठी तू इथं आला आहेस मला सूर्याला भेटायचं आहे सूर्याला आणि ते कशाला आनंद म्हणाला रविवार त्याचा मित्र आहे मला रविवार फार आवडतो तो माझी आणि रविवारची गाठ घालून देईल मग आम्ही खूप खूप खेळू तो पक्षी बोलला वेडा रे वेडा सूर्या तर कधीच सुटी घेत नाही तो तुझी आणि रविवारची कशी गाठ घालून दे घालून देईल आनंदने विचारले का नाही घाट घा -गा, गाठ घालून देणार पक्षी म्हणाला अरे आठवड्यातले सहा दिवस जो काम करतो त्यालाच रविवार भेटतो तुला रविवार भेटावा असं वाटत असेल तर आधी तू सहा दिवस काम कर आनंदला हे पटले अंधार पडतच होता तो लगेच मागे वळला आणि रात्र व्हायच्या आधी घरी आला सकाळ कधी होते याची वाट बघत तो झोपी गेला त्याने मनात ठरवले होते सोमवार ते शनिवार भरपूर काम करायचे सकाळ झाली अंगावरचे पांघरून दूर करत त्याला आई म्हणाली आनंदा अरे उठ आज काही रविवार नाही सोमवार आहे स्वप्नातून जागा होत तो म्हणाला बरं झालं उठवलंस आज मला खूप अभ्यास करायचा आहे काय मंडळी आवडला ना तुम्हाला आजचा भाग पुन्हा भेटू पुढच्या गुरुवारी एका नवीन भागात अच्छा